नमस्कार. श्री न.रा. परांजपे लिखित श्री रामकृष्ण चरित्र हे श्री रामकृष्ण परमहंस यांचे चरित्र आपण वाचत आहोत. आज आपण 42व्या प्रकरणाला सुरुवात करतो आहोत. श्री रामकृष्ण व श्री केशवचंद्र सेन. केशव गेला तर आई, कलकत्त्यास गेल्यावर कोणाबरोबर मी गोष्टी बोलू? केशवच्या मृत्यूची बातमी ऐकून मी 3 दिवस अंथरुणावर पडून होतो. असे वाटले की माझे एक अंगच गळून गेले. श्री रामकृष्ण. केशवचंद्र सेन यांची भेट व सहवास, इसवी सन 1875. श्री रामकृष्णांच्या गुरुभावाचे निरनिराळ्या दृष्टीने आत्तापर्यंत विवेचन झाले. अशा रीतीने गुरुपदवीवर अधिष्ठित होऊन लोकांमध्ये प्रकट झाल्यानंतर त्यांच्या आयुष्याचे वर्णन यापुढे करायचे आहे. श्री रामकृष्णांची माता मृत्यू पावण्याचे अगोदर काही दिवस त्यांना ब्राह्म समाजाचे नेते सुप्रसिद्ध केशवचंद्र सेन यांना भेटण्याची इच्छा झाली. त्यावेळी केशवचंद्र कलकत्त्याचे उत्तरेस काही मैलावर बेलघरिया नामक ठिकाणी श्रीयुत जयगोपाल सेन यांच्या बगीचात साधन भजनात निमग्न असल्याचे ऐकून एक दिवस हृदयाला बरोबर घेऊन ते केशवचंद्रांना भेटण्यास विश्वनाथ उपाध्याय यांच्या गाडीत बसून बेलघरियाला गेले. ते तेथे पोहोचले तेव्हा दुपार नुकतीच टळून गेली होती. श्री रामकृष्णांनी त्या दिवशी फक्त एक रेशीमकाठी धोतर मात्र नेसून त्याचा सोगा डाव्या खांद्यावर टाकलेला होता. गाडीतून उतरताच काही मंडळींसह केशवचंद्रांना पुष्करणीच्या काठावर बसलेले हृदयने पाहिले व पुढे होऊन त्यांना नमस्कार करून तो म्हणाला, माझ्या मामांना हरिकथा व हरिगुण ऐकणे फार आवडते व ते ऐकून त्यांना समाधीही लागते. आपले नाव ऐकून आपल्या तोंडून ईश्वरीय गोष्टी ऐकाव्या म्हणून ते येथे आले आहेत. आपली हरकत नसेल तर त्यांना येथे घेऊन येतो. केशवचंद्रांनी त्यांना घेऊन येण्यास सांगताच हृदय गाडीजवळ गेला व श्री रामकृष्णांना घेऊन आला. श्री रामकृष्णांना पाहून हे कोणी अलौकिक पुरुष असावेत असे त्यांना मुळीच वाटले नाही. केशवचंद्रांच्या जवळ जाऊन श्री रामकृष्ण म्हणाले, बाबू, मी ऐकले आहे की तुम्हाला नित्य ईश्वराचे दर्शन होते, तेव्हा ते दर्शन कसे काय आहे हे जाणण्याच्या इच्छेने मी तुमच्याकडे आलो आहे. अशा रीतीने उभयतांच्या संवादास सुरुवात झाली. श्री रामकृष्णांच्या प्रश्नावर केशवबाबूंनी काय उत्तर दिले ते माहीत नाही. थोड्याच वेळाने के जाने मनकाली के मन षडदर्शने ना पायदर्शन हे रामप्रसादाचे गाणे म्हणता म्हणता श्री रामकृष्णांना समाधी लागली. श्री रामकृष्णांची समाधी पाहून ही काही आध्यात्मिक उच्च अवस्था असावी असे त्या मंडळींना मुळीच वाटले नाही. उलट हे काही ढोंग असावे अथवा डोक्याचा विकार असावा असाच त्यांचा ग्रह झाला.
त्यांची समाधी उतरवण्यासाठी हृदय त्यांच्या कानात प्रणवोच्चार करू लागला व तो ऐकता ऐकता श्री रामकृष्णांच्या मुखमंडलावर अपूर्व तेज दिसू लागले. अर्धबाह्य दशा प्राप्त झाल्यावर सोपे सोपे दृष्टांत देऊन गूढ आध्यात्मिक विषय श्री रामकृष्णांनी इतक्या सोप्या भाषेत सांगायला सुरुवात केली की ती सर्व मंडळी ते ऐकत असता चित्रासारखी तटस्थ होऊन देहभान विसरून गेली. मध्यान्ह स्नानाची व जेवणा खाण्याची वेळ होऊन गेली तरी त्यांचे कोणाला स्मरणही राहिले नाही. अशी त्यांची तन्मयावस्था पाहून हसत हसत श्री रामकृष्ण म्हणाले, गायीच्या कळपात दुसरे एखादे जनावर शिरले तर त्या साऱ्या गायी त्याच्या अंगावर धावून जातात, पण एखादी गायच असल्यास साऱ्या जणी तिचे अंग चाटू लागतात. आजचा प्रकारही तसाच दिसतो. नंतर केशवबाबूंना उद्देशून ते म्हणाले, तुझी शेपटी गळून गेली आहे. याचा अर्थ कोणाला समजला नाही असे पाहून ते म्हणाले, हे पहा, जोपर्यंत शेपटी गळून गेली नसते तोपर्यंत बेडूक पाण्यातून बाहेर येत नाही, पण त्याची शेपटी गळून गेली म्हणजे तो पाण्यातही राहू शकतो व पाण्याच्या बाहेरही राहू शकतो. त्याचप्रमाणे मनुष्याची अविद्यारूपी शेपटी जोपर्यंत गळून पडत नाही तोपर्यंत तो केवळ संसाररूप पाण्यातच राहतो. पण ती त्याची शेपटी गळून गेली म्हणजे तो संसार व परमार्थ या दोन्ही विषयात मनाप्रमाणे विचरण करू शकतो. केशव, सध्या तुझे मन अशाच प्रकारचे झाले आहे व म्हणून ते संसारातही व सच्चिदानंदाच्या ध्यानातही राहू शकते. याप्रमाणे आणखीही काही वेळ गप्पा गोष्टीत घालून त्या दिवशी श्री रामकृष्ण दक्षिणेश्वरी परत आले. या दिवसापासून केशवबाबूंची श्री रामकृष्णांवर इतकी भक्ती बसली की केव्हाही वेळ सापडल्यास ते श्री रामकृष्णांच्या दर्शनासाठी दक्षिणेश्वरी येत व कधीकधी त्यांना आपल्या कमलकुटीर नामक बंगल्यात घेऊन जात व त्यांच्या सहवासात बराच वेळ घालवीत. हळूहळू उभयतांमध्ये इतके प्रेम उत्पन्न झाले की त्यांना एकमेकाला भेटल्यापासून चैनच पडेनासे झाले. दोघांची काही दिवस भेट न झाल्यास श्री रामकृष्ण तरी त्यांच्याकडे येत अथवा केशवबाबू तरी दक्षिणेश्वरी त्यांना भेटण्यास जात. तसेच ब्राह्म समाजाच्या वार्षिक उत्सवाचे वेळी केशवचंद त्यांना घेऊन उत्सवाच्या ठिकाणी जात व त्यांच्या सहवासात एक दिवस घालवत. त्यांच्या वार्षिक उत्सवातला हा एक कार्यक्रमच होऊन बसला होता. कितीदा तरी आपल्या अनुयायांसह ते जहाजात बसून दक्षिणेश्वरी जात व श्री रामकृष्णांना जहाजात बसून त्यांचा अमृतमय उपदेश ऐकत गंगेवर सहल करीत. दक्षिणेश्वरी श्री रामकृष्णांच्या भेटीला जाताना ते कधीही रिक्त हस्ते जात नसत. फळे वगैरे काहीतरी बरोबर नेऊन ते श्री रामकृष्णांच्या पुढे ठेवून त्यांना नमस्कार करीत व एखाद्या शिष्यासारखे त्यांच्या पायापाशी बसून मग त्यांच्याशी बोलणे सुरू करीत. एक दिवस श्री रामकृष्ण थट्टेने त्यांना म्हणाले, केशव, तू आपल्या वक्तृत्वाने साऱ्यांना हलवून सोडतोस, मला काही सांग ना. केशवचंद्र यावर नम्रपणे म्हणाले, मी काय लोहाराच्या दुकानी सुया विकायला बसू है?
आपणच सांगा, मी ऐकतो. आपल्याच तोंडच्या दोन चार गोष्टी मी लोकांना सांगतो व त्या ऐकून ते हुरळून जातात झाले. एक दिवस दक्षिणेश्वरी श्री रामकृष्णांनी केशवचंद्रांना सांगितले की ब्रह्माचे अस्तित्व स्वीकारायचे असेल तर त्याच्याबरोबरच ब्रह्मशक्तीचेही अस्तित्व स्वीकारले पाहिजे. ब्रह्म व ब्रह्मशक्ती हे नेहमी अभेदभावाने असतात. केशवबाबूंना ही गोष्ट समजली, पण श्री रामकृष्ण पुन्हा म्हणाले, ब्रह्म व ब्रह्मशक्ती यांच्या संबंधाप्रमाणेच भागवत, भक्त व भगवान या तिघांचाही संबंध असून तेही नित्ययुक्त आहेत. हे तिन्ही एकच आहेत. एकाचीच ही तीन रूपे आहेत. केशवबाबूंना ही गोष्ट पटली. नंतर श्री रामकृष्ण म्हणाले, गुरु, कृष्ण व वैष्णव हे तीनही एकच आहेत. ही गोष्ट आता तुला समजावून सांगतो. यावर केशवबाबू हात जोडून नम्रपणे म्हणाले, महाराज, आत्तापर्यंत जे ऐकले त्याच्यापुढे सध्या माझ्या बुद्धीची मजल जाऊ शकत नाही, म्हणून सध्या इतकेच पुरे. अशा रीतीने त्या दोघांचा मोकळेपणाने नेहमी संवाद चाले. श्री रामकृष्णांच्या दिव्य सहवासाचा केशवचंद्रांच्या जीवनावर फार परिणाम झाला व त्यांना उत्तरोत्तर वैदिक धर्माची रहस्य नीटपणे समजत जाऊन त्यांची धर्ममते पुढे पुढे बदलत गेली. काहीतरी विशेष आघात झाल्याशिवाय मनुष्याचे मन संसारातून उठून सर्वस्वी ईश्वराकडे लागत नाही. श्री रामकृष्णांचा परिचय झाल्यानंतर सुमारे 3 वर्षांनी केशवबाबूंनी आपल्या मुलीचा कुचबिहारच्या महाराजांशी विवाह करून दिल्यामुळे त्यांना असा आघात प्राप्त झाला. या विवाहाने ब्राह्म समाजात मोठी खळबळ उडाली व ब्राह्म समाजातील ज्या मंडळींना केशवबाबूंचे हे कृत्य आवडले नाही त्यांनी त्या समाजातून फुटून साधारण ब्रह्मसमाज नावाचा एक नवीन समाज स्थापन केला व दोन्ही पक्षात नेहमी वादविवाद व भांडण तंटे सुरू झाले. यक्कश्चित सामाजिक विषयावरून अशी भांडणे व्हावीत याचे श्री रामकृष्णांना फार वाईट वाटले. मुलीच्या विवाह संबंधाचे ब्राह्म समाजाचे नियम ऐकून श्री रामकृष्ण म्हणाले, जन्म, मृत्यू, विवाह या साऱ्या ईश्वराधीन गोष्टी आहेत. या संबंधाने कडक नियम करणे योग्य नाही. केशव असे कशाला करू गेला कोणास ठाऊक. या विवाहाची गोष्ट काढून श्री रामकृष्णांच्या समोर जर कोणी केशवचंद्रांची निंदा करू लागला तर ते म्हणत, केशवने यात एवढे निंदा करण्यासारखे काय केले? केशव संसारी माणूस, आपल्या मुला मुलींचे जेणेकरून कल्याण होईल अशा गोष्टीसुद्धा त्याने करू नयेत. संसारी माणसाने धर्माप्रमाणे वागून जर अशी गोष्ट केली तर यात एवढे निंदा करण्यासारखे काय आहे? केशवने यात काही अधर्माचरण केले नाही, तर त्याने केवळ आपल्या पित्याचे कर्तव्य मात्र बजावले. ते काही असो, या विवाहापासून उत्पन्न झालेल्या भांडण तंट्याने केशवचंद्रांचे मन मात्र संसारातून निघून उत्तरोत्तर परमार्थ मार्गात अधिकाधिक तन्मय होऊ लागले. केशवचंद्राची श्री रामकृष्णांवरची भक्ती उत्तरोत्तर अधिकाधिक वाढू लागली. ते त्यांना साक्षात धर्ममूर्ती समजत. त्यांना वरचेवर आपल्या घरी नेऊन आपल्या निजण्या बसण्याच्या ईश्वर चिंतनाच्या जागेतून त्यांना हिंडवत व त्या जागांना त्यांचे पाय लागले म्हणून स्वतःला महाभाग्यवान समजत.
आणि आता यापैकी कोणत्याही जागेत मी असलो तरी मला ईश्वराचा विसर पडणार नाही असे म्हणून दाखवीत. दक्षिणेश्वरी जय विज्ञानेर जय असे म्हणून श्री रामकृष्णांना साक्षात ईश्वर समजून नमस्कार करताना त्यांना आमच्यापैकी कित्येकांनी पाहिले आहे. उलट पक्षी श्री रामकृष्णांचेही त्यांच्यावर अपार प्रेम असे. केशवचंद्राच्या बुद्धिमत्तेची, भक्तीची, वक्तृत्वाची ते सर्वांजवळ प्रशंसा करीत. ते म्हणत, मी नेहमी आईला म्हणत असतो, आई, केशवची कीर्ती सहस्रपट वाढो. केशवचंद्राच्या अखेरच्या दुखण्यात एक दिवस त्यांची प्रकृती अधिकच बिघडल्याचे कळल्यामुळे त्यांना बिलकुल चैन पडेना आणि त्याच्या दुखण्याला उतार पडू दे अशी ते श्री जगदंबेची प्रार्थना करू लागले. एवढेच काय, पण माझ्या केशवला बरा कर म्हणजे तुला गुळ खोबरे वाहीन असा त्यांनी देवीला नवसही केला. त्या दुखण्यात त्यांच्या समाचारासही ते एक दोन वेळा गेले. श्री रामकृष्णांचे केशवचंद्रावर किती अद्भुत प्रेम होते हे केशवचंद्रांना देवाज्ञा झाली 1884 साली त्यावेळी सर्वांना दिसून आले. श्री रामकृष्ण सांगत असत, केशवच्या मृत्यूची बातमी ऐकून मी 3 दिवस अंथरुणावर पडून होतो. असे वाटले की माझे एक अंगच गळून गेले. प्रकरण 43, ब्राह्म समाज व श्री रामकृष्ण. कलकत्त्यातील लोकांना श्री रामकृष्णांची माहिती प्रथम केशवचंद्र सेन यांचेकडून झाली. केशवचंद्र सेन हे फार उदार स्वभावाचे व गुणग्राही होते. म्हणून श्री रामकृष्णांच्या दिव्य संगतीत ज्या काही नव्या नव्या गोष्टी, नवे नवे विचार त्यांना समजत ते सर्व मोठ्या प्रेमाने ते आपल्या व्याख्यानात सांगत व आपल्यासारख्या सर्वांना श्री रामकृष्णांच्या दिव्य संगतीचा लाभ व्हावा या हेतूने श्री रामकृष्णांच्या व त्यांच्या उच्च आध्यात्मिक अवस्थेच्या गोष्टी Sulabh Samachar, Sunday Mirror, Theistic Quarterly Review वगैरे वर्तमानपत्रात वरचेवर लिहित. व्याख्यानात व उपासनेच्या वेळीही श्री रामकृष्णांच्या मुखातून ऐकलेले विचार व उक्ती याचा ते मनसोक्त उपयोग करीत. त्याचप्रमाणे फुरसत सापडताच स्वतः व कधीकधी आपली शिष्यमंडळी बरोबर घेऊन ते दक्षिणेश्वरी जात व विविध विषयावर बोलत. त्यांच्या संगतीत काही काळ आनंदाने घालवीत. ब्राह्म समाजाचे केशवचंद्र सेन वगैरे पुढारी यांची धर्मजिज्ञासा आणि ईश्वरप्रेम पाहून त्यांना साधन भजनादिकांची अधिकाधिक गोडी लागून त्यांना ईश्वर दर्शनाचा लाभ व्हावा यासाठी योग्य तो मार्ग दाखवण्याचा प्रयत्न श्री रामकृष्ण नेहमी करीत. त्यांच्या संगतीत ईश्वरविषयक गोष्टी बोलण्यात आणि भजन करण्यात त्यांना इतका आनंद होई की ते कधीकधी आपण होऊन केशवचंद्रांच्या घरी जात. समाजातील इतर मंडळींचा परिचय झाल्यावर ते त्यांच्याही घरी जाऊन तेथे त्यांच्याबरोबर काही वेळ आनंदात घालवीत. कित्येकदा असेही होई की उपासना चालली असता श्री रामकृष्ण त्या ठिकाणी अकस्मात यावेत व केशवचंद्रांनी आपली उपासना थांबवून व्यासपीठावरून खाली यावे व श्री रामकृष्णांबरोबर ईश्वरीय विषयावर बोलणे सुरू करून त्यांच्या मुखातून स्रवणाऱ्या बोधामृताचे सर्वांनी मिळून पान करावे व त्या दिवशी उपासना अर्धीच राहावी.
श्री रामकृष्णांचा स्वभावच असा असे की अंतःकरणापासून कोणी ईश्वरावर प्रेम करीत असल्याचे त्यांना दिसून येताच तो त्यांना आपला असे वाटे व मग त्याची उत्तरोत्तर ईश्वरदर्शनाच्या मार्गात कशी प्रगती होत जाईल इकडे ते सदैव लक्ष ठेवीत व त्या कामी त्याला सर्व प्रकारचे सहाय्य करीत. आणि म्हणूनच ब्राह्म समाजातील पुढाऱ्यांपैकी केशवचंद्र सेन, विजयकृष्ण गोस्वामी, प्रतापचंद्र मुजुमदार, चिरंजीव शर्मा, शिवनाथ शास्त्री वगैरे मंडळींवर त्यांचे अत्यंत प्रेम असे. या सर्व यथार्थ ईश्वरानुरागी मंडळीबरोबर एकत्र जेवण्यासही ते कधी मागे पाहत नसत, कारण अशा मंडळींची एक निराळीच जात असते असे ते म्हणत. या सर्व मंडळींच्या मनावर पाश्चात्य शिक्षण व विचार यांचा संस्कार झाला असल्यामुळे त्यांच्या उपासनादी प्रसंगातही अंतःकरणाच्या उमाळ्यापेक्षा बाह्य दिखाऊपणाच थोडाफार शिरला होता. तो नाहीसा व्हावा व ईश्वरप्राप्ती हेच जीवनाचे ध्येय असे त्यांनी समजावे व म्हणून त्यांनी साधनादिकांवर विशेष भर द्यावा असे श्री रामकृष्णांचे त्यांना नेहमी सांगणे असे. या त्यांच्या उपदेशानुसार वागल्यामुळे केशवचंद्रांची पुष्कळच आध्यात्मिक उन्नती झाली. तसेच ईश्वराचे आई हे प्रेमळ नाव व ईश्वराची मातृभावाने उपासनाही समाजात सुरू झाली आणि समाजाच्या भजनात, पदात व वाङ्मयातही हा श्री रामकृष्णांचा भाव प्रविष्ट होऊन त्यात एक प्रकारचा जिवंतपणा व मधुरपणा उत्पन्न झाला. श्री रामकृष्णांना ही गोष्ट पूर्णपणे माहीत होती की आपण जे काही सांगू ते सर्वच या मंडळींना पटेल असे नाही. म्हणून उपदेशभर गोष्टी सांगणे झाल्यावर ते बहुत करून त्यांना म्हणत, तुम्हाला जे काय सांगायचे होते ते मी सांगितले आहे, यातील जेवढे तुम्हाला पटेल तेवढेच घ्या. त्यांना हेही माहीत होते की ब्राह्म समाजाचे सर्वच सभासद म्हणजे केशवचंद्राप्रमाणे अंतःकरणापासून ईश्वराचे भक्त आहेत असे नाही. ते म्हणत, एक दिवस केशवच्या प्रार्थना मंदिरात गेलो होतो. त्यावेळी उपासना चालली होती. ईश्वराच्या ऐश्वर्याचे बराच वेळ वर्णन करून वक्ता म्हणाला, आता आपण ईश्वराचे ध्यान करूया. मला वाटले आता ही मंडळी बराच वेळ ध्यानस्थ बसणार बरे का, पण काय 2 मिनिटातच त्यांचे ध्यान होऊनही गेले. या असल्या ध्यानाने का कधी ईश्वराची प्राप्ती होईल? ती मंडळी ध्यान करीत असता मी सगळ्यांच्या चेहऱ्याकडे पाहत होतो व ध्यान संपल्यावर केशवला म्हणालो, तुमच्यापैकी पुष्कळांचे ध्यान पाहून मनात काय वाटले सांगू? कित्येक वेळा तिकडे दक्षिणेश्वरी झाऊतलाकडे वानरांचा कळप येत असतो. ते सगळे वानर कसे पण अगदी चूप बसलेले असतात. पाहणाऱ्याला वाटावे, आहाहा किती चांगले हे, यांना दुसरे तिसरे अगदी काही एक ठाऊक नाही बरं का, किती शांत आहेत हे. पण ते काय खरेच शांत असतात की काय? छे, कोणाच्या बागेतल्या झाडांना फळे लागली आहेत, कोणाच्या वेलांना काकड्या आणि भोपळे लागले आहेत, कुठल्या चिंचेला चिंचा लागल्या आहेत, हे सारे त्यांचे विचार चाललेले असतात. झाले, काही वेळाने एकदम हुप करून उड्या मारीत क्षणार्धात ते नाहीसे होतात आणि कुठल्या तरी बागेवर धाड घालून तिचा फन्ना उडवतात. इथल्यापैकी पुष्कळांचे ध्यान अशाच प्रकारचे दिसते. हे ऐकून सगळेजण हसायला लागले. आपल्या शिष्यमंडळींना उपदेश करीत असताही कित्येकदा ते असाच विनोद करीत.
एक दिवस स्वामी विवेकानंद त्यांच्यापुढे भजन करत होते. त्यावेळी ते ब्राह्म समाजाचे अनुयायी असून रोज सकाळ संध्याकाळ समाजाच्या नियमाप्रमाणे उपासना, ध्यान वगैरे करीत असत. एकदा सेई ॲक पुरातन पुरुष निरंजन चित्त समाधान करो रे हे समाजसंगीतातील पद ते तन्मय होऊन गात होते. म्हणता म्हणता भजन साधन तार करो रे निरंतर ही ओळ आली. या चरणात केलेला उपदेश विवेकानंदांच्या मनावर दृढ ठसावा म्हणून ते एकदम म्हणाले, छे छे, असे म्हणू नकोस, त्याच्याऐवजी भजन साधन तार करो रे दिने दुबार असे म्हण. आपल्याला जे कधी करायचेच नाही ते बळेबळेच म्हणण्यात काय अर्थ आहे? हे ऐकून सर्वजण खो खो हसू लागले व विवेकानंदही मनात किंचित वरमले. असो. आणखी एक वेळ उपासना संबंधाने श्री रामकृष्ण केशवचंद्र वगैरेंना म्हणाले, तुम्ही ईश्वराच्या ऐश्वर्याचेच एवढे वर्णन का करीत असता? बापाच्या पुढे बसून मूल माझा बाप किती श्रीमंत आहे, त्याचे किती बागबगीचे आहेत असे म्हणत असते की त्याचे आपल्यावर केवढे प्रेम आहे या विचाराने तन्मय झालेले असते. बापाने मुलाला चांगले खायला प्यायला घातले, त्याला सुखात ठेवले, तर त्याने यात विशेष ते काय केले? ईश्वराची जर आपण सारी मुले आहोत तर त्याला असे केलेच पाहिजे. म्हणून जो खरा भक्त असतो तो असे विचार मनात न आणता ईश्वराचे आपल्यावर केवढे प्रेम आहे या विचारात तन्मय होऊन तो सर्वस्वी आपला कसा होईल याचे चिंतन करून त्यावर अधिक अधिक प्रेम करू लागतो. आपले सर्वस्व तोच आहे अशा दृढ भावनेने त्याच्यापाशी हट्ट धरून बसतो, त्याच्यावर रागवतो, त्याला हट्टाने म्हणतो, देवा माझी प्रार्थना तुला ऐकलीच पाहिजे, मला तू दर्शन दिलेच पाहिजे. आणि तेच जर ईश्वराच्या ऐश्वर्याच्या गोष्टीचे सारखे चिंतन चालवले तर ईश्वर आपलाच आहे ही भावना तितकी दृढ होऊ शकत नाही व आपला त्यावर जोरही चालत नाही. ईश्वराच्या चिंतनाने एक प्रकारची भीती मनात उत्पन्न होते व ईश्वराशी आपला इतका जिव्हाळ्याचा संबंध राहू शकत नाही. मग मनात असेच येत जाते की ईश्वर म्हणजे केवढा मोठा, आपण त्याच्यापुढे किती क्षुद्र आणि तो आपल्यापासून कितीतरी दूर. त्याची जर प्राप्ती करून घ्यायची असेल तर त्याच्याशी अगदी जिव्हाळ्याचा संबंध ठेवला पाहिजे. ईश्वराच्या प्राप्तीसाठी साधन भजन आणि विषय वासना त्याग यांची अत्यंत आवश्यकता आहे. या गोष्टीशिवाय आणखी एक गोष्ट श्री रामकृष्णांच्या संगतीने ब्राह्म समाजातील मंडळींना कळून आली. ती गोष्ट म्हणजे ईश्वर साकारही आहे ही. पाश्चात्य धर्मप्रचारकांच्या तोंडून ऐकून कित्येक इंग्रजी पुस्तकांवरून त्यांची अशी समजूत झालेली होती की ईश्वर केवळ निर्गुण निराकार आहे व मूर्तीमध्ये त्याचा आविर्भाव कल्पून त्याची पूजा वगैरे करणे महापाप आहे. परंतु निराकार जलामध्ये साकार बर्फ जमावे त्याप्रमाणे निराकार सच्चिदानंदाला भक्तिरूपी थंडीने साकार रूप प्राप्त होते. ज्याप्रमाणे वकील दिसला की कोर्टाची आठवण होते त्याप्रमाणे प्रतिमेवरून ईश्वराची आठवण होते. साकार मूर्तीच्या अवलंबाने ईश्वराच्या यथार्थ स्वरूपाचा साक्षात्कार होतो वगैरे प्रतिकोपवासनेच्या गोष्टी श्री रामकृष्णांच्या तोंडून ऐकून त्यांना समजून आले की जिला आपण इतके दिवस नावे ठेवीत होतो त्या मूर्तीपूजेच्या तर्फेही काही गोष्टी विचार करण्यासारख्या आहेत. त्यानंतर श्री रामकृष्णांच्या तोंडून अग्नी व त्याची दाहक शक्ती ही जशी एकरूपच असतात, त्याचप्रमाणे ब्रह्म व त्याची जगत प्रसवकारिणी शक्ती एकरूपच आहेत हा सिद्धांत ऐकून त्यांच्या साकारोपासनेच्या कल्पनेवरही नवाच प्रकाश पडला आणि त्यांची खात्री झाली की ईश्वर केवळ साकार आहे असे प्रतिपादण्यात जसा दोष आहे, तसेच ईश्वर केवळ निराकार आहे असे म्हणण्यातही दोष आहे. श्री रामकृष्ण एक दिवस केशवचंद्र वगैरेंना म्हणाले, ईश्वर स्वरूपाची इति करणे शक्य नाही. तो साकार आहे, निराकारही आहे आणि याशिवाय आणखी कसा कसा आहे हे कोण जाणू बोलू शकेल? केशवचंद्र सेन यांच्या मुलीचा कुचबिहारच्या राजाबरोबर विवाह झाल्यानंतर समाजात या संबंधाने बराच वाद माजून अखेरीस ब्राह्म समाजाचे भारतवर्षीय व साधारण ब्राह्म समाज असे दोन भाग झाले. तरीसुद्धा श्री रामकृष्णांचा ब्राह्म समाजाशी संबंध कायमच होता, कारण त्या दोन्ही समाजांवर त्यांचा लोभ तसाच कायम राहिला व दोन्ही समाजातील साधकांना त्यांच्याकडून पूर्ववत आध्यात्मिक मार्गात सहाय्य मिळत गेले. समाजाचे दोन विभाग झाल्यानंतर साधारण ब्राह्म समाजाचे आचार्यपद श्री विजयकृष्ण गोस्वामी व शिवनाथ शास्त्री यांचेकडे आले. विजयकृष्ण हे अत्यंत भक्तिमान असल्यामुळे श्री रामकृष्णांचे त्यांच्यावर फार प्रेम असे. श्री रामकृष्णांच्या उपदेशाप्रमाणे साधना करावयास लागल्यापासून थोड्याच वेळात त्यांची आध्यात्मिक उन्नती मोठ्या झपाट्याने झाली. कीर्तनाचे वेळी त्यांची तन्मयावस्था, त्यांचे भगवत प्रेमाने रंगलेले नृत्य, त्यांची भावावस्था वगैरे पाहून लोक मोहून जात. त्यांच्या उच्च आध्यात्मिक अवस्थेसंबंधाने श्री रामकृष्ण म्हणत, ज्या दिवाणखान्यात प्रवेश केला म्हणजे साधना पूर्ण होऊन ईश्वरदर्शन घडते, त्याच्या जवळच्या खोलीत पोचून तो दिवाणखाना उघडण्यासाठी विजय दार ठोठवीत आहे. असो, ब्राह्म समाज दुभंगल्यापासून या दोन्ही पक्षातील लोकांची मने एकमेकांविषयी चांगली नव्हती. तरीसुद्धा दोन्ही पक्षातील लोक श्री रामकृष्णांना सारखाच मान देत व वरचेवर त्यांच्या दर्शनाला दक्षिणेश्वरी येत. एक दिवस केशवचंद्र आपल्या अनुयायांना घेऊन दक्षिणेश्वरी आले असता विजयकृष्णही आपली मंडळी घेऊन तेथे आले. ही अशी अचानक गाठ पडल्यामुळे अर्थातच दोन्ही पक्षातील मंडळींना संकोचल्यासारखे झाले. खुद्द केशवचंद्र व विजयकृष्ण यांनाही चुकल्या चुकल्यासारखे झाले. ही गोष्ट श्री रामकृष्णांच्या नजरेस येताच ते हसत हसत म्हणू लागले, ऐका, एकदा काय झाले की भगवान शंकर व श्री रामचंद्र यांच्यामध्ये काही तंटा उपस्थित होऊन दोघांचे युद्ध झाले.
आता शंकराचे गुरु राम आणि रामाचे गुरु शंकर असे असल्यामुळे युद्धानंतर त्या दोघांचे पूर्वीप्रमाणे सख्य होण्याला उशीर लागला नाही. पण शंकराचे सैन्य भूते खेते आणि रामाचे सैन्य वानर मंडळी यांचे मात्र सख्य झाले नाही. त्यांचे युद्ध चालूच राहिले. केशव व विजय यांना उद्देशून म्हणाले, म्हणून म्हणतो, जे व्हायचे ते होऊन गेले. तुम्हा दोघांच्या मनात तरी एकमेकांविषयी तेढ राहू नये. ती राहायचीच असेल तर तुमच्या वानरात आणि भूताखेतातच राहू द्या. तेव्हापासून केशवचंद्र आणि विजयकृष्ण यांच्यामध्ये पुन्हा बोलणे चालणे सुरू झाले. विजयकृष्णांची साधन भजनामध्ये जसजशी अधिकाधिक उन्नती होत गेली तसतसे समाजाच्या कामातून आपण मोकळे व्हावे व सर्व वेळ साधनेमध्येच घालवावा असे त्यांना वाटू लागले व लवकरच त्यांनी साधारण ब्रह्मसमाजाचे पुढारीपण सोडले. त्यांच्याबरोबर इतरही बरीचशी मंडळी समाजातून निघाली. त्यामुळे समाज बराच रोडावला. विजयकृष्णांच्या मागून समाजाच्या पुढारीपणाची जबाबदारी श्री शिवनाथ शास्त्री यांच्या अंगावर पडली. शिवनाथ शास्त्री यांचेही श्री रामकृष्णांकडे वरचेवर येणे जाणे असे. परंतु श्री रामकृष्णांच्याच उपदेशाने विजयकृष्णांचे विचार बदलले व त्यांनी समाज सोडला, म्हणून ते आता श्री रामकृष्णांकडे पूर्वीप्रमाणे वरचेवर येईनासे झाले. स्वामी विवेकानंद त्यावेळी त्या समाजाचे अनुयायी होते व त्यांच्यावर शिवनाथाचेही फार प्रेम असे. समाजाप्रमाणे स्वामीजी मधूनमधून केशवचंद्रांकडे व दक्षिणेश्वरी श्री रामकृष्णांकडे जात असत. श्री रामकृष्णांकडे त्यांचे जाणे येणे असल्याचे ऐकून श्री रामकृष्णांकडे वरचेवर जात जाऊ नकोस असा शिवनाथांनी विवेकानंदास उपदेश केला व म्हणाले, असेच जर सर्वजण तिकडे जाऊ लागले तर लवकरच समाज मोडून जाईल. श्री रामकृष्णांची भावसमाधी हा एक प्रकारचा मेंदूचा रोग आहे अशी त्यांची समजूत असे. ती ऐकून श्री रामकृष्णांनी त्यांना काय उत्तर दिले ते मागे आलेच आहे. श्री रामकृष्णांच्या प्रभावाने समाजात साधनानुराग उत्पन्न झाला व ईश्वराची प्राप्ती करून घेणे हेच जीवनाचे ध्येय ठेवून त्याप्रमाणे ईश्वर प्राप्तीच्या प्रयत्नांना पुष्कळांनी मनापासून सुरुवातही केली. एक दिवस आचार्य प्रतापचंद्र मुजुमदार दक्षिणेश्वरी श्री रामकृष्णांच्या दर्शनास आले असता समाजावर श्री रामकृष्णांच्या उपदेशाचा केवढा परिणाम झाला या संबंधाने ते म्हणाले, श्री रामकृष्णांचे दर्शन होण्यापूर्वी धर्म कशाला म्हणतात हे कोणाला समजत होते? सारा लुच्चेगिरीचा बाजार भरला होता. धर्मजीवन कशाला म्हणतात हे श्री रामकृष्णांच्या संगतीचा लाभ झाल्यानंतरच पुष्कळांना कळून आले. त्या दिवशी प्रतापचंद्रांबरोबर चिरंजीव शर्माही होते. नवविधान समाजावर श्री रामकृष्णांचा प्रभाव विशेष रीतीने दिसून येई. तरी विजयकृष्ण आचार्यपदावर असेपर्यंत साधारण ब्राह्म समाजावरही त्यांचा प्रभाव काही थोडा थोडका नव्हता. विजयकृष्ण व त्यांच्याबरोबर इतर खरे साधक यांनी समाज सोडल्यापासून त्या समाजावरील श्री रामकृष्णांचा प्रभाव कमी होत गेला. नवविधान समाजाचे एक विशेष अंग म्हटले म्हणजे आचार्य चिरंजीव शर्मा यांनी रचलेली त्यांची संगीते होय.
परंतु अशी श्रेष्ठ भावोद्दीपक संगीते त्यांना तरी श्री रामकृष्णांच्या सहवासाने त्यांचे नाना प्रकारचे भाव, दर्शने, समाधी वगैरेची माहिती झाल्यामुळे रचता आली. चिरंजीव शर्मा स्वतः उत्तम गाणारे होते. त्यांचे गायन ऐकता ऐकता कित्येक वेळा श्री रामकृष्णांना समाधी लागलेली आम्ही पाहिली आहे. अशा रीतीने ब्राह्म समाजावर श्री रामकृष्णांच्या उपदेशाचा परिणाम झालेला होता. मते तितके मार्ग हा आध्यात्मिक जगतातील नवीनच सिद्धांत त्यांनी स्वानुभवाने शोधून काढला असल्यामुळे सर्व धर्म, सर्व मते यांच्यावर त्यांचा विश्वास असे. तोच विश्वास ब्राह्म समाजाविषयी त्यांचे मनात होता. संकीर्तनाचे शेवटी ईश्वराला व सर्व संप्रदायांच्या साधकांना नमस्कार करण्याच्या वेळी आधुनिक ब्रह्मवाद्यांना प्रणाम असे म्हणून ब्राह्म समाजाच्या भक्तमंडळीस नमस्कार करण्यास ते कधीही विसरत नसत. यावरून ही गोष्ट सिद्ध होते. श्री रामकृष्णांचा साधना यज्ञ पूर्ण होऊन त्यांच्या अंगच्या गुरुभावाचा पूर्ण विकास झाल्यानंतर मुख्यतः ब्राह्म समाजापासूनच त्यांच्या कार्याला सुरुवात झाली व कलकत्त्यातील सर्वसाधारण लोकांना श्री रामकृष्णांची माहिती ब्राह्म समाजानेच करून दिली. असो, ब्राह्म समाजाच्या अनुयायांच्या घरी जाऊन कित्येकदा श्री रामकृष्ण भजन व ईश्वरीय कथालाप करून आनंद करीत असत, असे वर सांगितलेच आहे. अशा दोन बहारीच्या प्रसंगांना आम्हीही सुदैवाने हजर होतो, म्हणून प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलेल्या या प्रसंगापैकी एकाचे वर्णन पुढील प्रकरणात केले आहे. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.